डॉक्टर चंद्रकांत राणे अमृत महोत्सवी वाढदिवस. डॉक्टरी पेशाचे पावित्र्य जीवापाड जपणारे डॉक्टर चंद्रकांत राणे. कणकवली तालुक्यातील साकेडी या गावामध्ये एका शेतकरी कुटुंबात पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या डॉक्टर चंद्रकांत राणे यांचा जन्म झाला. वडीलधाऱ्यांनी मूळ गावची वास्तू बांधून देखील याच साली पूर्ण केली होती आणि या वास्तूतील पहिला जन्म हा डॉक्टरांचा. वडील कैलासवासी फकीर महादेव राणे त्यावेळीचे सातवी पर्यंतचे शिक्षण पूर्ण करून आपल्या वडिलांचा पान आणि नारळ विक्रीचा व्यवसाय त्यांनी चालू ठेवला होता. सर्व भावंडांच्या मदतीने शेतीचा देखील विस्तार करून संपूर्ण एकत्र कुटुंबाचा भार त्यांनी सांभाळला. डॉक्टर चंद्रकांत राणे यांचे बालपण हे गावातच गेले. डॉक्टरांचे प्राथमिक सातवी पर्यंतचे शिक्षण गावातील फौजदारवाडी येथील सरस्वती विद्यामंदिर येथे झाले. पुढील शिक्षणासाठी कणकवलीशिवाय दुसरा पर्याय नव्हता आणि म्हणून विद्यामंदिर कणकवली येथे त्यांनी आठवीमध्ये प्रवेश घेतला. शालेय जीवनापासूनच स्वप्न होतं ते डॉक्टर बनण्याचं, पण आर्थिक अडचणी लक्षात घेता एवढं शिक्षण काही होण्यासारखं नव्हतं. आज डॉक्टर झालो ते केवळ इच्छाशक्तीच्या बळावर आणि निव्वळ योगायोगानेच, असेही डॉक्टर आवर्जून सांगतात. डॉक्टरांची मोठी आत्या आकाताई ही मुंबईत राहायची. तिचे यजमान हे गिरणी कामगार होते, पण त्यांचेही त्या काळी निधन झालेले होते. यावरून त्यांची त्यावेळीची आर्थिक परिस्थिती काय असेल याचा अंदाज येतो. पण असे असले तरीही डॉक्टरांनी उच्च शिक्षण हे मुंबईतच घेऊन स्वप्नपूर्ती करावी यासाठी तिने नुसता हट्टच नाही तर आग्रह केला. त्यानंतर मुंबई गोरेगाव येथील पांडुरंगवाडी हायस्कूलमध्ये डॉक्टर शिक्षणासाठी रुजू झाले. त्या काळात कष्ट घेऊन स्कॉलरशिपवर शालेय शिक्षण त्यांनी पूर्ण केले. पुढे जाऊन पाटकर महाविद्यालयातून एकोणीसशे सत्तर साली इंटर सायन्समध्ये चांगल्या प्रकारे उत्तीर्ण होत सायनच्या लोकमान्य टिळक म्युनिसिपल जनरल हॉस्पिटलमधून त्यांनी पदवी पूर्ण केली. पुढे जाऊन शिक्षण घेण्याची अतिशय तीव्र इच्छा होती, पण तिथे देखील आर्थिक अडचण समोर येऊ लागली. त्या काळात कणकवलीमध्ये वडिलांच्या संपर्कात असलेले काही मोठे लोक त्यांनी तर चक्क आग्रहच केला की मुंबईच्या पदवीला मोठे वजन आहे, आपल्या तालुक्याला एम बी बी एस डॉक्टरांची अतिशय गरज आहे, त्यामुळे तुमच्या मुलाला समजावून सांगा.
परिस्थिती अभावी पुढील शिक्षण घेणे देखील अशक्य होते. या सर्वांचा विचार करून एकोणीसशे शहात्तरच्या फेब्रुवारी महिन्यात डॉक्टर कणकवलीत आले, तेही निव्वळ परिस्थितीच्या कारणास्तव. आणि तिथून सुरुवात झाली एका संघर्षमयी प्रवासाची. डॉक्टर चंद्रकांत राणे यांच्या रूपात हा प्रवास सुरू झाला एका वैद्यकीय सेवादूताचा. सुरू झाली हॉस्पिटल उभारणीसाठीची धडपड. ठराविक रक्कम हाती असल्याने काही आवश्यक उपकरणे खरेदी करणं शक्य झालं. इंटर्नशिप करत असताना मिळणारा स्टायपेंड त्यासाठी वाचवला होता. वडिलांनी एक फणसाचे झाड दिले, त्यातून दवाखान्यासाठी फर्निचर बनवले. स्वतःसाठी एक खुर्ची टेबल आणि पेशंट तपासणीसाठी एक लांब टेबल. त्यावेळी ती जागा म्हणजे एक छोटीशी पडवीच जणू. त्या जागेचे भाडे त्यावेळीचे रुपये आठ. अशा प्रकारे मुंबई गोवा हायवे नजीक असलेल्या अपी गवाणकर यांच्या छोट्या इमारतीत सुरू झाला हा छोटासा दवाखाना आणि त्याचबरोबर वैद्यकीय प्रवास. दवाखान्याचा उद्घाटनीय दिवस देखील संस्मरणीय ठरला. पंचवीस पेशंट उद्घाटन दिवशी औषध उपचारासाठी आले. त्यावेळी सुरुवातीला जाणीव झाली की औषधोपचारांची गरज असूनही उपचार घेण्यासाठी पैशांचा तुटवडा असल्याने उपचारापासून वंचित राहणाऱ्या गोरगरीब रुग्णांच्या त्या हालाकीची. तत्सम साधने मदतीला नाहीत, प्रशिक्षित असे कोणीही नाही. अशा काळात रुग्णांवर उपचार करणे हे अडचणीचे होत असे. तरीही इच्छाशक्तीच्या बळावर न थकता आणि न डगमगता हा प्रवास डॉक्टरांनी सुरूच ठेवला. त्या काळात रुग्णांसमोर देखील मोठ्या अडचणी असायच्या. अतिघाईच्या काळात वेळीच दवाखाना गाठणं अशक्य व्हायचे. अशा प्रसंगात रुग्णालयात न्यायचे तर डोली हाच एकमेव पर्याय असायचा. फोन हा प्रकारच नसल्याने संपर्क साधणं शक्यच नसे. सात ते आठ किलोमीटर पर्यंतच्या परिघात असणाऱ्या आजूबाजूच्या गावांमध्ये डॉक्टर आपल्या मोटारसायकलवरून रुग्णांच्या घरी पोहोचत. यावरून त्यांची रुग्णनिष्ठा आणि समाजाप्रतीची ओढ लक्षात येते. हा सर्व प्रवास सुरू असताना डॉक्टरांचा सौ चंदाराणी राणे उर्फ बाईसाहेब यांच्याशी विवाह झाला. त्यांच्या या वैद्यकीय क्षेत्रात त्यांच्या बरोबरीनेच त्यांची सहचारिणी म्हणून त्यांचाही मोलाचा वाटा आहे. एका यशस्वी पुरुषामागे पत्नी खंबीरपणे उभी असते असे म्हणतात. ते नेमके डॉक्टर राणे यांच्या बाबतीत खरे ठरले. कौटुंबिक जबाबदारी सांभाळूनही डॉक्टरांना त्यांचे वेळोवेळी सहकार्य लाभले आहे. त्या काळात कोकणात साथीचे आजार प्रामुख्याने असत. शेतीच्या हंगामात तापसर, खोकला हा तर ठरलेलाच होता.
व्हायरल ताप म्हणजेच विषाणूंमुळे येणारा ताप हा अधिकच त्रासदायक ठरायचा. त्याचप्रमाणे मलेरिया, निमोनिया, डेंग्यू, श्वसनाचे किंवा श्वसन संस्थेशी निगडीत विकार, टायफॉईड असे कित्येक आजार उद्भवण्याचे प्रमाण हे अधिक होते. फक्त अनुभवाच्या बळावर आणि पेशंटकडून मिळणारी माहिती तसेच त्यांना होणारा त्रास याचा अंदाज घेऊन रोगाचे निदान करावे लागे आणि जबाबदारीने उपचार करावे लागत. सातत्याने अशी दोन तीन वर्ष याच परिस्थितीतून पुढे गेल्यावर पत्नी डॉक्टर सौ चंदाराणी राणे उर्फ बाईसाहेब यांच्या मदतीने कणकवलीमधली पहिली पॅथॉलॉजिकल लॅब सुरू करण्यात आली. यानंतर रुग्णांच्या रोगांचे निदान होऊ लागले. पेशंटची अवस्था ही कितीही चिंताजनक असली तरीही इलाज करणं सोडायचं नाही. अगदी शेवटपर्यंत त्याच्यावर इलाज करायचा हे तत्व मनी बाळगून डॉक्टरांनी अनेकांचे प्राण वाचवले. डॉक्टरांचा हा धर्मच आहे असे समजून आत्मिक समाधानाच्या बळावर त्यांनी हे कार्य वृद्धिंगत केले. थोडेसे मजेशीर आणि आश्चर्य देखील वाटेल, पण लोक आग्रहास्तव डॉक्टर चंद्रकांत राणे यांनी पशुप्राण्यांवर देखील उपचार केलेले आहेत. त्या काळात गावठी उपाय सोडले तर पशूंवर तसे उपचार होत नव्हते. बऱ्याच वेळा गाई म्हशींची हाडे मोडलेली असता पायाला बांधून प्लास्टर देखील घातल्याचे डॉक्टर आवर्जून सांगतात. डॉक्टर राणे यांचा स्वभाव हा अत्यंत शांत असल्या कारणामुळे त्यांच्या बोलण्यातील आपुलकीच्या भावांमुळे त्यांच्याकडे आलेला रुग्ण हा उपचाराआधीच अर्धा बरा होतो ही वस्तुस्थिती आहे. याच कारणाने पेशंटच्या मनात डॉक्टरांबद्दल अधिक आदरभाव निर्माण होत गेला. डॉक्टर राणे यांच्या व्यक्तिमत्वाची उंची सांगण्याकरता शब्दांची उंची देखील कमी पडते. याचं कारण म्हणजे डॉक्टरांचं कार्यकर्तृत्व, अत्यंत नम्र स्वभाव, उच्च विचार आणि शुद्ध गोड वाणी यामुळे रुग्णांच्या हृदयावर जणू ते अधिराज्य करतात. त्यांच्याकडे पाहिले की विंदा करंदीकरांच्या त्या ओवी आठवतात. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. डॉक्टर राणे हे पेशंटला आपल्या कुटुंबातील एक सदस्य वाटतात, कारण तितकी जिव्हाळ्याची भावना डॉक्टर राणे यांनी निर्माण केली आहे. या माध्यमातून एक प्रसंग सांगावासा वाटतो की जेव्हा डॉक्टर एका गंभीर आजाराने त्रस्त होते तेव्हा कित्येकांनी आपल्या ग्रामदैवतेकडे नवस देखील केले होते. कदाचित हे डॉक्टरांच्या बाबतीत क्वचितच होत असेल. डॉक्टरांना दोन अपत्य, मुलगा धैर्यशील हा देखील डॉक्टर आहे. डॉक्टर चंद्रकांत राणे यांचा वारसा आज पुढे घेऊन जात आहेत.
तर मुलगी शीतल कॉम्प्युटर इंजिनियर होऊन मुंबईमध्ये आपला व्यवसाय आणि कुटुंब व्यवस्थित सांभाळीत आहे. डॉक्टर धैर्यशील राणे यांनी आई-वडिलांसोबतच राहायचा निर्णय घेतल्याने ते इथेच आपली प्रॅक्टिस करतात. या दोन्ही मुलांकडे पाहिले की डॉक्टर राणे आणि त्यांच्या सौभाग्यवती चंदाराणी राणे यांच्या संस्कारांचे दर्शन घडते. डॉक्टरांच्या सुनबाई शुभांगी धैर्यशील राणे या देखील डॉक्टरच आहेत. तसेच जावई हे देखील इंजिनियर आहेत. नातवंडांच्या रूपाने वृद्धत्वाची त्यांना ऊर्जाही मिळाली आहे. डॉक्टरांनी हा वैद्यकीय प्रवास करत असताना आपला दवाखाना सांभाळून S S P M engineering college आणि एस टी महामंडळ कणकवली विभाग या ठिकाणी मानद वैद्यकीय अधिकारी म्हणून देखील काम पाहिले आहे. कणकवली कॉलेजच्या कर्मचारी निवड मंडळावर देखील त्यांनी काम पाहिले. त्यांना शास्त्रीय संगीत तसेच नाट्य संगीताची आवड व कलेची जाण असल्यामुळे कणकवलीतील वसंतराव आचरेकर सांस्कृतिक प्रतिष्ठान या संस्थेच्या संस्थापक सदस्य होण्याचा देखील बहुमान त्यांना प्राप्त झाला. डॉक्टर चंद्रकांत राणे यांच्या वैद्यकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्याची दखल घेऊन अनेक संस्थांनी त्यांना पारितोषिके, प्रशस्तीपत्रके, सन्मानचिन्हे प्रदान करून त्यांचा यथोचित गौरव केला आहे. वैद्यक क्षेत्रातील हिमालया या कंपनीने एक्सलन्स अवॉर्ड देऊन त्यांना सन्मानित केले आहे. रुग्णांसाठी आणि समाजासाठी आपलं जीवन वेचावं हीच कृतार्थ जीवनाची गुरुकिल्ली आहे आणि यामुळेच आनंदी समाधानी जीवन जगता येतं, हेच डॉक्टर राणे यांनी आपल्या कृतीतून सिद्ध करून दाखविलं आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षांचा हा संपूर्ण प्रवास विशेष उल्लेखनीय राहिलेला आहे. डॉक्टर हे कणकवली येथे राहत जरी असले तरी त्यांचे जन्मगावचे प्रेम काही कमी झालेले नाही. सामाजिक कार्याची बीज सुरुवातीपासूनच त्यांच्या मनामध्ये रोवली होती आणि त्यामुळेच गावासाठी काहीतरी करायला हवं हा विचार उरी बाळगून त्यांनी गावच्या सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि शैक्षणिक कार्यासाठी आणि गावच्या सुधारणासाठी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. कणकवलीसारख्या शहरात देखील medical club, Indian Medical Association, Doctor Friday Club, Rotary Club यांसारख्या संघटनांचे ते संस्थापक सदस्य या नात्याने परिसरातील डॉक्टरांना एकत्रित आणण्याचे लक्षणीय काम त्यांनी केलं आहे. संघटितपणे गावोगावी मधुमेह निदान मार्गदर्शन शिबिरे, मोफत वैद्यकीय सेवा ते कायम देत असतात.
डॉक्टरांचे मराठा मंडळाच्या स्थापनेसाठी देखील मोठे योगदान राहिले आहे. मराठा मंडळाच्या पतपेढीसाठी देखील त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. मराठा समाजातील बांधवांची कर्जातून मुक्तता व्हावी त्यासाठी पतपेढीची निर्मिती केल्याचे डॉक्टर सांगतात. बालपणापासूनच त्यांना शेतीची देखील प्रचंड आवड होती आणि त्यामुळेच साकेडी सीमेलगत आणि किंजवडे आरेफाटा या ठिकाणी डॉक्टरांच्या बागायती आहेत. डॉक्टरांना जसा वेळ मिळेल तसं ते शेतीत आणि बागेतही रमताना दिसतात. डॉक्टर राणे यांचा दृष्टिकोन केवळ वैद्यकीय सेवांपुरता मर्यादित नाही, तर तो एक सेवाभावी उपक्रम आहे. डॉक्टर हे मृदुभाषी आणि विनम्र व्यक्तिमत्व आहेत आणि हाच स्वभाव रुग्णांवर अधिक प्रभाव करतो. रुग्णांना आरोग्यदायी जीवन मिळवून देण्यासाठी ते अहोरात्र मेहनत घेतात. डॉक्टर चंद्रकांत राणे हे केवळ एक डॉक्टर नसून ते माणुसकीची आदर्श मूर्ती आहे. त्यांच्या याच प्रेमभावी स्पर्शामुळे अनेकांना नवसंजीवनी मिळालेली आहे. अशा या बहुआयामी व्यक्तिमत्वाला अमृत महोत्सवी जन्मदिनाच्या अनंत कोटी शुभेच्छा. आपलं आयुष्य सुख समाधानाचे जावो, ईश्वर कृपेने निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो हीच सदिच्छा. तुम जिओ हजारो साल.